इंदापूर मैदानातील काझडच्या मैदानात आज गुलालाचा मानकरी आणि द्वितीय क्रमांकाचे मानकरी सुंदर गाडी पळाली. आज विचारूया आपण. बोला, काय नाव तुमचं?
शाकीर पठाण.
शाकीर पठाण. आपल्या नंदीचे नाव सांगा की.
चिमणे आहे.
चिमणे आणि
आपला अमित शेठ यांचा शंभू.
अमित शेठ यांचा शंभू आणि चिमण्यासोबत पळाला.
हा, दोन्ही गाडी पळाली.
काय किती तासात होती?
3 नंबर तासात होती.
3 नंबर तासात होती.
हा.
गाडीला काय स्पीड कसं होतं?
गाडीला चांगलं स्पीड होता, 2 नंबर झाला.
हा.
चांगली गाडी पळाली, एक नंबर गटाला बी सेमीला बी और फायनलला.
नियोजन कोणी केलेलं?
नियोजन आपलं शेठची ना आपली लई दिवसाची ओळख आहे.
हा.
शेठ म्हणे आपल्याला एक मैदान गाडी पळायची.
हा.
त्यांना काही अडचण नाही, करू आपण नियोजन.
हा.
मग नियोजन झाला, त्या हिशोबाने पहिली गाडी.
काय आज काय आनंद आहे? ह्याच्या आधी कुठं गुलालात होता चिमण्या?
हा, चिमण्याना बरेच नंबर केले ना आमच्या तिकडे, शिकणला एक नंबर मध्ये पळतो.
सेकंदात.
हा, आणि मैदानात हे तिसरा मैदान आहे. हा, तिसऱ्या मैदानात पण एक नंबरचा मानकरी.
तिसरं मैदान आहे का? बघा, छत्रपती संभाजीनगरवरून आला, तिकडे तो गुलाला त्याचे, पण इकडे पण आला न गुलाल घेऊन गेला.
हा.
आपल्या शंभू बद्दल थोडं सांगा की.
शंभू पण एक नंबर बैल पळतो.
हा.
याच्या पलाटचा त्याचा मानकरी आहे, रुस्तम हिंद केसरी आहे.
हा.
चांगला बैल पळतो.
रुस्तम हिंद केसरी शंभू.
हा.
सगळे जोडी आहे अशी. तुम्हाला एक विचारायचंय आता, मुंबईचं काय नियोजन आहे?
मुंबईला आपले राजन सम्राट पळणार आहे 25ला.
सम्राट. 5 लाखाचे मानकरी राजा आणि सम्राट, स्वतः चालक मालक इथंच आहेत.
हो.
नियोजन मुंबईला काय?
नियोजन झालेलं आहे, घरचीच गाडी पळणार.
घरचीच गाडी राजाला काहीतरी दुखापत झाली राजा का सम्राटला?
हो. नाही झाला, आता ओके झाला बैल.
काय कुणाला दुखापत झालेली?
राजल गाय टू व्हीलर होती पुढं समोर, त्याला धडकला होता, पायाला मार लागला होता.
हा.
बैल ओके आता, बैल पळणार आता 25ला मुंबईला.
हा. 25ला मुंबईला.
हो.
मुंबईला मोठं नियोजन आहे थारचं आणि शाकीर भाई स्वतः सांगतात आता जाणार आहेत मुंबईला. कधी आता कधी जाणार आहे मुंबईला?
बैल गेले तिकून, आता मी सकाळी जाईन मुंबईला.
बैल गेले. आता तुम्ही जाणार.
हो.
मग आजचा आनंद कसा आहे? कुठं सेलिब्रेट करताय?
हा, चांगला आनंद झाला, गाडी फायनलला राहिली, तेच लय आनंद आहे.
चांगला आनंद.
कुठं पण 1-2 नंबर कुठं पण होतं, फायनलला राहायला पाहिजे, गुलाल व्हायला पाहिजे फक्त.
हा, वर्ष वर्ष माणसं गुलाला तरसतात, पण तुमच्या दावणीला अशी तर वस्तू आहेत की तुम्हाला गुलाला ठेवतात
हो हो हा हो, प्रत्येक मैदानाला गुलालला ठेवतो.
प्रत्येक मैदानाला. आम्हाला मग मुंबई नंतर कुठं बघा भेटन राजन सम्राट?
इकडं मुंबईच्या नंतर इकडंच पळताना दिसन.
इकडे 3 फेऱ्यात का आपल्या तुमच्या तिकडं?
3 फेऱ्यातच पळताना पाहिजे.
3 फेऱ्यात.
हो
चला बघा, फायनलचा मानकरी झालेत आज, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे.
हो हो हो,
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढील मानसा. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
चला.